काळगावच्या साखरी धरणावर गव्याचा कळप. काळगाव तालुका पाटण येथील साखरी धरणावर गव्यांचा कळप पाणी पिण्यासाठी आला होता. काल पहाटे साडेसहा वाजण्याच्या सुमारास काळगाव येथील शेतकरी राजू काळे हे नेहमीप्रमाणे धरणाच्या बाजूला असलेल्या आपल्या शेती पंप चालू करण्यासाठी गेले असता त्यावेळी त्यांनी साखरी धरणावर वीस ते पंचवीस गव्यांचा कळप पाणी पिऊन डोंगराच्या दिशेने जाताना दिसला. त्यांनी त्याचे चित्रण आपल्या मोबाईलमध्ये केले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेल्या गव्यांचा कळप या विभागात प्रथमच दिसल्याने शेतकऱ्यामध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. गतवर्षीपेक्षा चालू वर्षात कमी पाऊस झाला आहे, त्यामुळे जंगलातील पाणीसाठा संपला आहे. त्याचबरोबर पाण्याची टंचाई भासवणारे महत्वाचे कारण म्हणजे वणवा. वणव्यामुळे झरे कोरडे पडत आहेत. वनव्या वणव्यामुळे जंगलातील चारा, लहान रोपे, वेली झुडूप जळून खाक होतात. परिणामी वन्य प्राण्यांना मिळणारा चारा नष्ट होऊन उपलब्ध असणारे पाणीसाठे देखील आटून जात आहेत. त्यामुळे हे वन्य प्राणी मानवी वस्तीकडे पाण्याच्या शोधात फिरत आहेत. KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, काळगाव.